स्टार्ट.
नमस्कार, मी दिलीप रामदास पाटील, राहणार वडणे, तालुका जिल्हा धुळे. आपण सेंद्रिय शेती प्रक्षेत्रावर उभा असून या खरीपात प्रयोग केला आहे की आंतरपीक पद्धती आणि द्विदल धान्याचा आंतरपिकात समावेश. तर या या क्षेत्रात तूर आहे मुख्य पीक, 6 फूटवर दोन उडीतलं अंतर आहे आणि मध्ये आंतरपीक मूग आहे. तुरीचं वाण आहे गोदावरी परभणी कृषी विद्यापीठचा आणि मुगाचा वाण आहे चेतक राहुरी कृषी विद्यापीठाचा. विशेष असा आहे की एक पीक पद्धतीमध्ये पुरवत नाही, उत्पादन खर्च वाढतो आणि या ठिकाणी दोन्ही पिकांचा कालावधी जो जो आहे समावेश, जास्त कालावधीचं तूर पीक आहे आणि मूग एक कमी कालावधीचं आहे. एवढ्या महिन्यात जर आले, 20 ऑगस्ट 20 जूनची पेरणी, एवढ्या महिन्यात आले तर एक दीड महिन्यात मूग खाली होऊन जाईल आणि तुम्ही ऑक्टोबरच्या सुरुवातीला पूर्ण तुरीचं क्षेत्र वाढेल. म्हणजे एक उंच वाढणार आणि एक लहान वाढणार, आंतरपीक लहान आणि दोन्ही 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 पिकं हे द्विदल द्विदल असल्यामुळे सुपीकता, जमिनीचं कर्ब वाढतो, म्हणजे नत्र स्थिर होतं. आणि याला याला नियोजन उत्पादन वाढण्यासाठी पीक कीड नियंत्रण आणि पीक पोषणासाठी नियोजन केलं आहे. प्रथम बीज संस्कार केला आहे, दुसरं सापळा पिकावतीमध्ये आंबाडी झेंडू लागवड आहे, तिसरं निमुडी अर्काची फवारणी आणि नंतर मग ट्रॅप आणि पक्षी थांब्याचा वापर असे करून सेंद्रिय पद्धतीने नियंत्रण केलं गेलं आहे. आणि पीक पोषण म्हणून परत जीवामृत बांधावरच तयार आहे. ओलावा आला का ओलावावर जीवामृत दोनदा, एकदा दिलं गेलं, दुसऱ्यांदा दिला तर पीक पोषण अल्प खर्चात होऊन सेंद्रिय पद्धतीने कडधान्य तयार होणार आहे. धन्यवाद. दिलीप रामदास पाटील, राहणार वडणे, तालुका जिल्हा धुळे, कृषी भूषण सेंद्रिय शेती पुरस्कृत जैविक समृद्धी मिशनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सेंद्रिय शेती, शाश्वत शेती करण्यासाठी अनेक प्रयोग राबवतोय गेल्या 17-18 वर्षात. तर या ठिकाणी हा जो प्रयोग आहे, मुख्य पिकात आंतरपीक द्विदल घेणे, इथं दोघे द्विदल धान्य पिकं घेतले आहेत. 10 फुट दोन उडीतील अंतर तूर आहे आणि दोन उडीतील अंतर 10 फूट घेतलं आहे आणि मुख्य पीक तूर घेतलंय आणि त्याचं कमी दिवसाचं पीक मूग घेतलं होतं. जास्त पावसाने मूग कमी आला, खूप पाऊस होता यंदा आणि त्या ठिकाणी तो काही तोटा होत नाही आपला की मुख्य पीक जे जास्त दिवसाचं आहे ते आता जोमदार आहे. तर आता तुम्ही दिवाळीपर्यंत आला तर इथं मूग घेतला असं वाटणार नाही, पूर्ण तूर या अंतर 10 फूटचा गॅप होऊन जाईल. आणि मुगाचं जे न उत्पादकता कमी बी आली तर जास्त पाऊस पडले ते मूगचं नत्र या तूरला लागेल. आणि इथं ऑलरेडी आपण पीक पोषण जीवामृत बायोडाईन कंपोस्ट घेतलं आहे आणि कीड नियंत्रणासाठी अवतीभोवती आंबाडीची लागवड आणि बंफर झोन गिरीपुष्प असेल, अंजन असेल, अशा अशा पद्धतीने आपण आता सर्वपित्री अमावस्या आहे, याला निमुडी अर्क आणि फेरोमोन ट्रॅपचा वापर करून कीड नियंत्रण शाश्वत करणार आहे. धन्यवाद.